हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला घेऊन आलेले आहे आज एकदम मस्त साडी, बेस्ट साडी आणि ट्रेंडिंग साडी. अशी साडी घेऊन आलेली आहे. तुम्हाला उत्सुकता लागलीच असेल कोणची ट्रेंडिंग साडी आहे, सध्या चाललेली साडी कोणची आहे. आणि बॅकग्राऊंड इतकं खराब दिसते, मला माहिती आहे, शॉपसारखं बॅकग्राऊंड दिसत नाहीये, तरीही मी इथं व्हिडिओ तयार करते, कारण बिझनेस आहे. धंदा करताना, बिझनेस करताना एक मी म्हणते मॅटर काय करत नाही, बॅकग्राऊंड मॅटर करत नाही आपल्याला, फक्त सेलिंगसाठी जो माल आहे तो मला दाखवायचा आहे. आणि चला ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे फॅन्सी साडी, पार्टीवेअर साडी, एकदम ट्रेंडिंग साडी आणि आता न्यूड साडी, म्हणजे एकदम न्यूड म्हणजे न्यूड सध्या खूप चालली आहे साडी. तर दाखवत आहे, कुठेही जायचे नाहीये, बघायचं आहे राणीताईचा कंटेंट. थांबा, तुम्हाला साडी दाखवते मी. तर आज तुम्हाला ट्रेंडिंग साडी कोणची दाखवते मी, तर आपण बघणार आहोत मोरपंखी साडी, organza saree, खूप सुंदर साडी आणि ही अशी असणार आहे साडी. पण ही साडी बुक झाली आहे, याच्यामुळे मी डायरेक्ट व्हिडिओ काढून घेते. मॅडमला साडी खूप आवडलेली आहे आणि बघूया आपण ही साडी कशी असणार आहे. आपण ह्याचा माल 24 पीस मागवले होते, आहे का नाही? किती मागवले होते त्या दिवशी?
24.
तर आम्ही 24 पीस मागवले होते आणि साडी एकदम हसत खेळत सेल झाली. अगदी मला वाटतं आपण 3 दिवसात हा माल सेल केलेला आहे. भरपूर दुकानदारांचं असं म्हणणं असतं की आज माल सेल झाला नाही, हे झालं ते झालं. आणि आता सध्या यात्रेचा सीझन चालू आहे, याच्यामुळे माल भरपूर सेल होतोय. लग्नाचा सीझन तर आहेच, लग्नाचं सीझन म्हटलं की पैठणी लागते. पैठणीचा माल पण आमच्याकडं खूप सारा अवेलेबल आहे आणि बस्तेसाठी पण साड्या अवेलेबल आहे. आता आम्ही दुपारी सुद्धा भरपूर अशा साड्या बस्तेसाठी दिलेल्या आहेत आणि लागत असेल तुम्हाला, अर्जंट जरी लागत असेल तरी साडी मिळून जाईल. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे पार्टीवेअर साडी, खूप सुंदर साडी, ट्रेंडिंग साडी, सध्या खूप चालली आहे साडी. तर ही साडी आपली सेल झालेली आहे. मोरपंखी साडी जी आपली सेल झालेली आहे. भरपूर जणांना उत्सुकता असते कसा कलर असणार आहे, किती लांबीला साडी असणार आहे. राणीताई साडी एकदा खोलून दाखवा. आणि ही आमची साडी मी रील काढली होती, त्याच्याद्वारे सेल झाली, त्यांना खूप आवडली साडी. आणि माझ्या मिस्टरांची सुद्धा खूप हेल्प असते, ते जरी बोलत नसले तरी व्हिडिओ तेच करतायत, ऑपरेट करतायत. जास्त हलू नका ऑपरेटर, ऑपरेटर सर. <laughs> तर बघा कशी आहे साडी, अशी सुंदर अशी साडी आहे आणि ब्लाऊज पीस पण छान आलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊज शिवू शकता कसा पाहिजे तसा. तर ही साडी आपली सेल झाल्यामुळे मी खोलून पण दाखवली, मॅडमला पण पाहिजे होती साडी कशी दिसणार आहे काय दिसणार आहे. तर ही बघा साडी, एकदम सुंदर अशी साडी आहे. आमच्या मैत्रिणीला आवडतं आम्ही साडी वगैरे नेसून दाखवलेली, कशी असते साडी काय बघायची प्रत्येकाला उत्सुकता असतेच. कुठेही जाऊ नका, साडी बघा, खूप सुंदर खूप छान साडी आहे. तर बघा, साडी आवडली असेल तर कमेंट करायला विसरायचं नाही, लाईक करायला विसरायचं नाही. किती सुंदर साडी आहे, मोरपंखी साडी आहे आणि ही आपली सेल झालेली आहे. हिची विक्री फक्त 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 1100 रुपये अशी केलेली आहे. कोणाला हवे असेल तर मी कलर दाखवणार आहे. या साडीमध्ये कलर कोणकोणते अवेलेबल आहेत. हो, व्यवस्थित थांबले मी, बोला ना, थांबले का व्यवस्थित?
थांबले ना.
बरं ठीक आहे. आमच्यांना थोडंसं प्रेमाने रागवावं लागतं, म्हणजे ऐकतात, नाही तर ऐकत नाही, हाय का नाही हो? तुम्हाला तर माहिती राणीताईच्या मागे भरपूर काम असतं, याच्यामुळे जरा पसाऱ्याचा आपल्याला प्रॉब्लेमच येतो, पसारा राहतोच तो. आणि ही बघा, ही पण बॉटल ग्रीन साडी आहे, याच्यातील पीस पण आपला सेल झालेला आहे. आणि ही डिझाईन बघा किती सुंदर आहे डिझाईन, एकदम छान डिझाईन, एकदम छान साडी. ही साडी सेल झालेही नाही, आम्ही ओपन केली ती बघण्यासाठी. एकदम सुंदर अशी साडी आहे, बॉटल ग्रीन साडी आहे आणि याला कॉपरचं कॉम्बिनेशन आले या साडीला, कॉपर आणि सिल्वर दोन्ही कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. साडी हवी असेल तर नक्की कॉल करा आणि सांगा साडी बाजूला ठेवा म्हणून. नुसता कॉल करून जमत नाही, ऑनलाईन पेमेंटसुद्धा जमा ठेवायचं, जेणेकरून पीस बाजूला ठेवता येतो. नाही तर बाकीचे क्लायंट आले की पीस उचलून नेतात किंवा विकत घेतात, आपल्याला काहीच म्हणता येत नाही. तर ही अशी साडी असणार आहे, बॉटल ग्रीन साडी. कोणाला हवी असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचंय. तर ही बॉटल ग्रीन साडी. आणि आता हा आहे, मी याच्यातील कलर दाखवणार आहे. एक मिनिट, हा ओपन आहे याच्यामुळे आणि उभं पण राहिली आहे मी, त्याच्यामुळे दाखवते तुम्हाला साडी कशी असणार आहे. तर हा आहे कॉटनमध्ये सुंदर असा वेल डिझाईन पॅटर्न आलेला आहे. कडेला बघू शकता तुम्ही, गोल्डनचे काठ आलेत एकदम सुंदर. हा आलाय पल्लू. पल्लू जरी तुमचा लाईट वेट आला असेल, पूर्ण डिझाईन जर असेल आणि पल्लू सुद्धा डिझाईनचा आला असेल तर साडीला काहीच गेटअप येणार नाही, चांगली दिसणार नाही. याच्यामुळे कंपनीने ह्याला व्यवस्थित असं प्लेन लुक देऊन इकडे डिझाईन तयार केलेली आहे. कॉटन पॅटर्न आहे, पार्टीवेअर पण आहे. तुम्ही अगदी फंक्शनला घालून जाऊ शकता. लग्नाला घालण्यासारखी साडी आहे का हो?
हम्म.
नक्की ना? खूप सुंदर साडी आहे. आणि सगळ्यांना आनंदाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ऑनलाईन माझी कॉल करताय मला आणि साडी जर तुम्ही मागवत असाल तर आम्ही त्याच्यावर तुम्हाला गिफ्ट पण देणार आहोत, छोटंसं गिफ्ट देणार आहोत आमच्या जान्हवी साडी सेंटरतर्फे. तर ही बघा किती सुंदर साडी आहे. मी साडी जी दाखवते ती जर बुक झाली, ती जर तुम्ही मागवली तर आमच्यातर्फे तुम्हाला गिफ्ट पण असणार आहे. तर ही बघा येलो कलरची साडी. आणि जर या आता बाकीचे म्हणतात की आम्ही इथं येऊन साडी घेतो आणि ही साडी तर आम्ही व्हिडिओमध्ये पाहिली होती. व्हिडिओ बघून जर तुम्हाला साडी आवडली असेल आणि ती तुम्ही ठेवली किंवा मागवली तरी आम्ही तुम्हाला गिफ्ट देणारच आहोत. जान्हवी साडी सेंटरतर्फे आम्ही ऑफर चालू केलेले आहेत. खूप सुंदर अशी साडी आहे, छान आहे साडी. आम्ही याच्यावर मॅचिंग स्कर्ट देणार आहोत. ज्यांना साडी आवडेल आणि जे कमेंटमध्ये सांगतील की साडी हवी आहे त्यांना आम्ही स्कर्टसुद्धा मॅचिंग देणार आहोत. फक्त साईज सांगायची मेसेजमध्ये, ऑनलाईन पेमेंट करायचे. तुमची साडी बुक झाल्याच्या नंतर आम्ही पाठवून देणार आहोत. आणि साडीची फुल गॅरंटी, साडी छान आहे, ओपन करून पण दाखवलेलीच आहे. पण जरी बाकीचे कलर हवे असतील याच्यात मेसेजद्वारे सांगायचे कलर दाखवा म्हणून, तर आम्ही दाखवू शकतो. हा आहे येलो कलर, अगदी सुंदर कलर आहे. लग्नात वगैरे पण छान आहे घालण्यासाठी. आणि ब्लाऊज पीस बघताल तर एकच नंबर आलेला आहे. ब्लाऊज पीस बॉर्डर आली आहे ब्लाऊज पीसला, एकदम सुंदर ब्लाऊज पीस आलाय, प्लेन आलाय. आणि हिच्यावरती तुम्ही अशी फुग्याची स्लीव शिवली तर एकच नंबर दिसल, छान दिसल. छान वाटतंय का? बोला की घडाघडा.
वाटतंय ना.
आमचे हे बोलतच नाहीत, मलाच बळच बोला बोला म्हणावं लागतंय. तर पाहूया आपण साडी नेसल्यानंतर कशी दिसणार आहे. उंचीला तर तुम्ही पाहिलीच आहे, साडी किती सुंदर आहे. तर बघा एकदम सुपर्ब साडी आहे. आणि चॅनल जर आमचा आवडत असेल तर नक्की नक्की लाईक करायचंय, कमेंट करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे राणीताईच्या चॅनलला.
तुम्ही पण बोलू शकता हो, बोला काय बोलायचं असेल. साडीबद्दल काय वाटतंय का तुम्हाला?
चांगली.
आमचे जास्त सेलिंग वगैरे करत नाही, त्याच्यामुळे सांगू शकत नाही. तरीही आपण म्हणतो एक आयडिया असते प्रत्येकाकडे, काहीतरी काहीतरी युनिक सांगण्यासारखं असतं. तुम्हीही बोलू शकता. बघा साडी किती छान दिसते. येलो कलरची साडी आहे, कॉटन कापड आहे आणि एकदम सुंदर अशी विणलेलं विणकाम आले. साडी फक्त आणि फक्त 800 रुपयाला आहे ही. हिच्यातून कलर मिळतील तुम्हाला. तर हा झाला येलो कलर. पाय कुठे चाललाय?
पाय नाही येत.
तर मी तुम्हाला दाखवते ऑर्गेन्झा साडीचा येलो कलर, एक सुपर कलर, छान कलर, पार्टीवेअर साडी, खास हळदीसाठी सुद्धा जाऊ शकते. एकदम सुंदर साडी आहे आणि ऑर्गेन्झा साडी आहे. हा आहे मेहंदी कलर, एकदम सुंदर कलर, छान कलर. आणि ही आहे राणी कलरची साडी, एकदम सुंदर साडी, organza saree, सध्या खूप ट्रेंडिंग साडी चालू आहे. तर आजच्या पुरती हीच व्हिडिओ खूप छान आहे आणि ज्यांना कोणाला साडी आवडल्या असतील नक्की बुक करा. चला ते ठीक आहे, बाय.